स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत हक्काच्या जागांबाबत भाजप अजिबात तडजोड करणार नाही. सर्वे आणि स्थानिक राजकीय परिस्थिती पाहूनच अंतिम निर्णय होईल, पण जागा वाटपात संख्याबळावर भाजपचा दावा कायम असेल अशी स्पष्ट भूमिका भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी मांडली. ताराराणी आघाडीसह भाजपच्या किमान तेहतीस जागांवर भाजप आग्रही आहे.
नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना भाजपची राजकीय भूमिका स्पष्ट केली. Kolhapur, इचलकरंजी महापालिका आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप हक्काच्या जागा आपल्याकडे कायम ठेवेल, त्यामध्ये कसलीही तडजोड केली जाणार नाही असं चंद्रकांतदादा म्हणाले. तसंच भाजपमध्ये नव्यानं आलेले कार्यकर्ते आणि जुने कार्यकर्ते यांचा योग्य मेळ राखून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल. पण Kolhapur महापालिकेतील किमान तेहतीस जागांवर भाजप आग्रही आहे. त्याबद्दल खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या सुकाणू समितीमध्ये चर्चा होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अंतिम निर्णय घेऊ असं नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं.
त्यांच्या जागा जागा म्हणजे फिगर, माणसं नाही. आमच्याही त्रेचाळीस फिगर आहे, माणसं नाही. सगळे त्रेचाळीस सुद्धा बदलू शकतात, सगळे सगळे पन्नास होऊ शकतात. सर्वेवर ठरणार आणि सर्वे शेवटी देवेंद्रजींच्या टेबलवर जातो. देवेंद्रजी असे राज्यकर्ते निर्माण झाले की ते दिवसाला बावीस तास काम करतात. किंवा चंदगड तर तुम्ही येऊन काय गेले नाही ते का तुम्ही सांगा, चंदगड कुठं राहील, गडहिंग्लज कुठं राहिलं. त्यामुळे निर्णय तिथे होतात. फिगर आपण कमिट करणार की नाही. समजा आता आमचे अप्पी पाटील आले सांगलीमध्ये, Kolhapur मध्ये, आमची जी मूळ ताकद आहे त्या फिगरच्या खाली आम्ही जाणार नाही, फिगरच्या वरच आम्ही जाणार. पण नव्याने आलेल्यांना तुमच्या आहेत तेवढं फिगर मी देईन असं म्हटल्याशी ते येणार नाही.
भाजपमध्ये अन्य पक्षातून इन्कमिंग वाढलं असलं तरी पक्षाची मूळ विचारसरणी बदललेली नाही असंही नामदार पाटील यांनी स्पष्ट केलंय.
पक्षानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये पातळपणा, डायल्युशन आलं नाही. आमच्या विचारामध्ये पातळपणा आला नाही, आमच्या कार्यपद्धतीमध्ये पातळपणा आला नाही, आमच्या लोकांसाठी काम करण्यामध्ये पातळपणा आली नाही. उलट ह्या येणाऱ्यांमुळे आम्ही अधिक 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 स्ट्रॉंग होतो.
पुणे पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी शरद लाड यांच्या नावाचा उल्लेख केलाय. त्यावरून नामदार हसन मुश्रीफ यांनी नाराज होण्याचं कारण नाही. विद्यमान आमदार अरुण लाड आणि मुश्रीफ यांच्यात काय राजकीय चर्चा झाली हे माहीत नाही असंही नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले.
नावाशी जरा मी थांबून असं म्हटलं की शरद लाड की जे भविष्यातले पदवीधरचे उमेदवार असू शकतात, त्याला दिल्लीने मान्यता मिळाल्यानंतर शब्द दिला, याचा माझ्या पार्टीशी काहीच संबंध नाही. आणि अरुण लाडांना जाऊन विचारावा जाब की तुम्ही तर म्हणाला होता विचारत होता ना, आता शरद लाड कसे उभा मुश्रीफांना हे न कळणे की मुश्रीफ हे कच्चे राजकारणी नाही आहेत, की राजकारण हे प्रवाही असतं आणि अलीकडे ते इतकं प्रवाही आहे की सकाळी वेगळं आणि संध्याकाळी वेगळं असतं.
इंडिया आघाडीनं मतचोरी आणि मतदार यादीतील घोळ याबद्दल घेतलेली भूमिका संधी साधू आहे. मतदारच इंडिया आघाडीला येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवतील, असंही नामदार पाटील म्हणाले.